अरे तुमचं तुम्हीच खायला लागलाय काय काय? नमस्कार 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 नमस्कार. स्माईल पोटॅटो दहा रुपये प्लेट. कुमारी आमची कन्या मस्तपैकी गुळाच्या पोळ्या, छान छान गुळाच्या पोळ्या आहेत. हे सगळे आमचे बंधू या ठिकाणी खरेदी आणि खाद्यपदार्थांवर ताव मारताना. इकडे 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 इकडं इकडं आमच्या अनेक भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. खरेदीचा उत्साह चेहऱ्यावरती आनंद ओसंडून वाहतोय. बटाटे भजी खमंग स्वादिष्ट. अरे वा वा, अजून भरपूर आहेत. आम्हाला शिल्लक ठेवायची, येणार आहे आम्ही.
शूटिंग आलं ना?
सेटिंग करायला
मी शाळेत जाऊन येऊ?
शाळेत जाऊन येता.
खापरे सर म्हटले ते तुम्ही सगळेजण या, स्टाफ पेढे आणले बघा.
बरं बरं, जाऊया जाऊया की मग सगळे. आमच्या माऊली सुद्धा या ठिकाणी एक बसलेले आहेत. हो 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 आलो की, येतो की थांब जरा शूटिंग करतो ना येतो.
चला शूटिंग शूटिंग
या ठिकाणी मामा सुद्धा बसलेले आहेत.
बसा बसा, शूटिंग व्हायला वेळ. ए अरे तयार व्हा, तयार व्हा, shooting हा असं उभा इकडं शूटिंग.
इंद्रा the tiger,
हा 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 खात्याला
Vishwajit Patil, शाळेत सातवीचा विद्यार्थी. हा बघा एक आमचा गिराईक खायचं. हॅलो की
शूटिंग शूटिंग. हा मॅडम थांबा इकडे, इकडे जरा बघा.
ओके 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 हो घेतलाय की. यश कुठे गेला? यशला इथं यशला बसवा आणि यशला पैशाचा व्यवहार करायला सांगा. त्याचं त्याने हिशोब करू दे, त्याचं तो शिकू दे ना, त्याला त्यालाच बसवा. आमचे चॅम्पियन संस्कार राजे आणि गोड स्माईलसह भजी आहेत. ठीक आहे, आता येणार एवढं शूट करतो आणि येतो तुझ्याकडं. आमची कन्या प्रीती, ही अर्पिता. प्रीतीचं कार्य वा, गुळाच्या पोळ्या, शेंगदाणे, हा कसला लाडू, अगं मेदूवडा काय आहे जोरात आहे. शेंगदाणे, ही फुलं छान आहेत. आणि इकडे काय एक टेस्ट करतोय मी, कसा लागतोय बघूया. गजबार बहिणी आमच्या, कुंभार मॅडम. कुंभार मॅडम काय आणलंय? प्रॅक्टिस. वाव, किती खाऊ असं झालंय मला.
भाजीच्या बिया, भजी, कांदा भजी आणलेले आहेत पाटील भगिनींनी.
हा ए बाय बाय, इकडे बघ, इकडे बघ, लोकांना कागदपत्र एटीएम सगळं आहे.
हा पेटीएम सह, अरे वा, हे आधुनिक आहे बघा सगळे सिस्टम.
हे महत्वाचं आहे.
आमची लेक आरोही वाट. काय काय आणलंय?
हे बघा शेतीमाल इथं आहे.
वा वा वा, छान. हे बघा रताळ.
हा हे बघा इकडे, हे बघा इकडे बघ. हा काहीतरी काहीतरी असा हात कर.
हम्म, घे घे घे, घेणार आहेस ना तू?
हा ओके सर.
हा घ्यायला. ओके. या इकडे सुद्धा काय काय आहे.
हे लिंबू सगळ्या सगळं आहे बघा.
हे काय तुमचं मेनू काय? लिंबू आहेतच, भजी आहेत, अजून काय इकडं काय आहे?
भजी आई.
शेव, पापडी भेळ. अरे हे काय नवीनच आहे कन्सेप्ट.
हा चला असं
Wow, very good. आज अक्षरशः तुफान गर्दीत आज आमच्या हनिमनाळ शाळेचा बाजार भरलेला आहे. चिमुकल्यांचा बाजार, मीना बाजार, पाणीपुरी. वाव, छान. तुम्ही काय सहभागी नाही वाटतं?
ते तयार व्हा मुलीनो.
तुमचं काय आहे? लोणचं, अधिक हे काय कुरकुरे, गल्ला भरलाय वाटतं. मजा आहे मग. ती केळं पण खायची दिलेली आहे.
शेतीमाल आहे, शेतीमाल. इकडे फुलं आहेत बघा.
फुलं आहेत. वाव.
हा मिरची फुलं.
पाटील मावशी काय काय
जरा जरा इकडे.
आलो,
हा हा शूटिंग.
घ्या की खरेदी करा. तुमचं चालू आहे, तुमचं तुमचं चालू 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 दे.
हा का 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 तो लय भारी आहे. हे हे नैसर्गिक आहे.
हे बघा इंद्रा, आम्हाला पण चालतंय. अरे वाव, हे बघा, हे मला पाहिजे.
तयार व्हा, तयार व्हा.
आलो की मी शूटिंग करतो आणि येतो.
हे सगळं हे आहे बघा मुलींसाठी आहे खास.
वाव, आयला हे काय नेलपेंट, काय काय डोळ्याला काजळ घालायचं आहे, चाप, काय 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 भरपूर.
नेलपेंट,
वाव, व्हेरी गुड. छान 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 छान.
धपाटे, दही धपाटे,
दही धपाटे पण आहेत. आणि हे काय समोसे?
समोसे, दही धपाटे.
ओके. स्वानंदी मांगले,
जरा जरासं मॅडम इकडे व्हा जरा, आणि असं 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 थांबा तुम्ही. आम्हाला शूटिंग पाहिजे, आम्हाला खरेदी करते तर. हा
आमची रोही दिदी या ठिकाणी भगिनी आहेत. आणि काय काय आणले? स्टेशनरी साहित्य आणलेलं आहे. पेन आहेत, वह्या आहेत, कॅलेंडर. वाव, व्हेरी गुड, छान, कीप it up. असं असं असं. आणि आमच्या भगिनी सुद्धा अनेक खरेदीसाठी जमलेले आहेत.
हे लिंबू, लिंबू मिरची आहे बघा इकडं. तिच्या तिचं पण शूटिंग आहे.
इकडे मिरच्या, लिंबू आहेत. वा, काय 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 हे सगळं महिलांचं दिसतंय सगळं. वा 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 वा.
टोमॅटो,
चाप, पिना, काय काय. आणि हे काय स्पायडरमॅन सुद्धा आहे तुमच्याकडे? वा वा वा. हे बघा इकडे काय काय बघा, आवळे आहेत, चिरमुऱ्याचे गोळे, टोमॅटो, शेंगा पण आहेत उकडलेल्या, वल्ले आहेत. ओके.
मेथी,
मेथीच्या पेंड्या आहेत दोन. वा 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 वा, शेंगा आहेत.
शेंगा उकडलेल्या.
घ्या की, घ्या घ्या घ्या, खरेदी करा.
घ्या घ्या घ्या, घेतला पाहिजे आम्हाला फोटो. घ्या तुम्ही, घेतला मला खरं पाहिजे. हा
बघा इथं प्रत्यक्ष व्यापार. कुणी सरपंच मॅडमांनी दिलेत काय? सरपंच मॅडमांच्याकडून शाळेच्या सगळ्या मुलांना चॉकलेट. धन्यवाद मॅडम. आजी आपल्या नातवासह बसलेली आहे बाजारात. नातवाला बाजाराचे धडे देताना या ठिकाणी आमच्या माऊली या ठिकाणी बसलेले आहेत.
हा
माऊली धन्यवाद.
मिरची, नारळ, शेंगदाणे,
नारळ आहेत. प्रणव पाटील, आमच्या व्यवस्थापन समिती सदस्य दत्तात्रय पाटील यांचे चिरंजीव
शूटिंग.
चिन्मय आकुडकर, इयत्ता सातवीचा विद्यार्थी.
हम्म कुल कुलकर्णी साहेब नारळ घेऊन पूजेचं साहित्य,
<coughs> आमच्या शाळेचे उपमुख्यमंत्री कुलकर्णी साहेब.
पूजेचं साहित्य, हे चिक्की,
काय काय पूजेचं साहित्य आहे आणि ते साहित्य देता जाता नाश्ता सुद्धा भरपेट करताना, आपल्या मित्रांच्या सोबत वाटून खाताना. ओके, चिक्की, ओके.
मंदिर.
मीना बाजार आणि हे आपल्या गावचं ग्रामदैवत स्वयंभू हनुमान मंदिर. जय हो.